आज मी तुम्हाला देवीचे एक भजन म्हणून दाखवणार आहे. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. देह तुला वाहिला ग अंबे चुडेदान दे ग मला. देह तुला वाहिला ग अंबे चुडेदान दे ग मला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. देह तुला वाहिला ग अंबे चुडेदान दे ग मला. देह तुला वाहिला ग अंबे चुडेदान दे ग मला. तूच लक्ष्मी तूच शारदा करीतो आम्ही सोहळा. तूच लक्ष्मी तूच शारदा करीतो आम्ही सोहळा. साऱ्या जगाची तू आदिमाता चुडेदान दे ग मला. साऱ्या जगाची तू आदिमाता चुडेदान दे ग मला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. देह तुला वाहिला ग अंबे चुडेदान दे ग मला. देह तुला वाहिला ग अंबे चुडेदान दे ग मला. कपाळी कुंकू भारी सिंदूर मुखातही रंगला तांबूल. कपाळी कुंकू भांगी सिंदूर मुखातही रंगला तांबूल. नैनी काजळ घाला ग चुडेदान दे ग मला. नैनी काजळ घाला ग चुडेदान दे ग मला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. देह तुला वाहिला ग अंबे चुडेदान दे ग मला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. देह तुला वाहिला ग अंबे चुडेदान दे ग मला. आराधनिया खेळत येती जोगवा खेळत तल्लीन होती. आराधनिया दरबारी येती जोगवा खेळत तल्लीन होती. संचार तुझा झाला ग अंबे चुडेदान दे ग मला. संचार तुझा झाला ग अंबे चुडेदान दे ग मला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला.
देह तुला वाहिला ग अंबे चुडे दान दे ग मला. देह तुला वाहिला ग अंबे चुडे दान दे ग मला. नवमीच्या दिवशी आईचा सोहळा होम कुंडला दूर बहु झाला. नवमीच्या दिवशी आईचा सोहळा होम कुंडला बहुदूर झाला. आई निघाली शिमोलंगना ओटीला नारळ घाला. आई निघाली शिमोलंगना ओटीला नारळ घाला ग अंबे चुडे दान दे ग मला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. जय जगदंबे कल्पकदंबे देह तुला वाहिला. देह तुला वाहिला ग अंबे चुडे दान दे ग मला. देह तुला वाहिला ग अंबे चुडे दान दे ग मला. देह तुला वाहिला ग अंबे चुडे दान दे ग मला. चुडे दान दे ग मला ग अंबे चुडे दान दे ग मला.